नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 2707 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. बाजार समिती अकोला आवक आलेली 843 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली 3590 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 10,614 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. बाजार समिती खेड चाकण आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेली 22,526 क्विंटलची, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे लाल आवक आलेली 2716 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 750 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली 1960 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.